चला आपण एक असं खत बघूया, झाडांना मिळणारे पूर्ण पोषक तत्व या खतात भरलेले आहे आणि ते कसं बनवायचं सांगते. मी तर पहिले किचन वेस्ट टाकलं होतं, याच्यामध्ये टरबूजची साल, किचन वेस्टसुद्धा आहे. पण बघा एक गौरीसुद्धा टाकले. गौरी टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं ताक टाकलं आणि थोडेसे कोळशेसुद्धा दिसून येतील, थोडंसं गुळाचा खडासुद्धा टाकला आणि अशा पद्धतीने आपण चिमूटभर हळदही टाकू शकतो. या पद्धतीने असं छान भिजलं. मी आठ दिवस ठेवलं, तुम्ही चार पाच दिवस सात दिवस असं ठेवू शकता, म्हणजे सर्व अर्क उतरला पाहिजे. आणि त्या पद्धतीने बघा आता मी एक छोटी बकेट आहे, एक छोट्या बकेटमध्ये एक पाण्यामध्ये फक्त एक मग टाकणार आहे. मोठी बकेट असेल तर दीड दोन मग आपण टाकू शकतो. आणि हे झाडांना उन्हाळ्यात छान असा याचा उपयोग होईल. आणि पण खत देताना सकाळी किंवा संध्याकाळीच द्यावे, उन्हाच्या टाईमला द्यावे नाही, त्याच्यामुळे झाडांना जास्त हीट तयार होईल. त्याच्यामुळं बघा आता मी हे काम करता करता हात चुपचाप न बसता माझं हे पानं तोडणं सुरू असते खराब झालेले, किंवा कड्या पण तोडत आहे आता, कारण या झाडाला आता फुलं आले ना भरपूर एनर्जी जाईल आणि फुलांची संख्यासुद्धा लहान येते. त्याच्यामुळं म्हटलं हे जास्तीचे छोटे छोटे कड्या आल्या ना त्या मी तोडून घेत आहे. आणि या खत द्यायला बराचसा मला वेळ लागला, कारण बागेमध्ये बरीचशी कामं असतात आणि जे आपण सर्वच बाग काम करणारे करतच असतो आणि याची आवड असल्यामुळे आपल्याला त्या कामामध्ये जास्त उत्साह येते. बघा किचन वेस्टमधून हे झाड निघाले, हे अशा भरपूर आपल्याला झाडं फ्रीमध्ये मिळत असतात. आणि सर्व बघा झेंडूचे झाडं यावर्षी अजूनही सुरू आहे, कटिंगपासून लावलेले आणि एक कटिंग आताही तयार झालेली आहे. आणि हा पालक आहे, असा बऱ्याच गोष्टीचा उपयोग मी बागेमध्ये करत असते आपल्या किचन वेस्टमधले, आणि त्याचा उपयोग मला खूप छान होते. आणि तुम्हीही करून बघा नक्की, तुम्हालाही फायदाच होईल. आणि या पद्धतीने सर्व झाडांना हे खत देऊन देते. फक्त सर्वांना एक विनंती आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बघा आता हे बदामचं झाड असंच निघालेलं आहे, पण हे मला खूप जास्त आवडत आहे, सावली देण्याचं काम करत आहे उन्हाळ्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता झेंडूला किती छान असे ब्रांचेस आलेले आहे, कारण याची वरच्या वर आपण स्पिंचिंग म्हणजे झाडं असे तोडते ना छोटंसं वरच्या वरचे शेंडे तोडले ना तर ते खूप छान झाडं आपले तयार होतात त्या पद्धतीने. आणि इथे पण देत आहे मी सगळ्या झाडांना. झेंडू पण आहे, याच्यासोबत बालसमसुद्धा आहे आणि हा उन्हाळ्यामध्ये लावलेला आहे मी. आणि या पद्धतीने बघा वॉटर लिली कमळाला मी एकदम छोटं छोटं थोडंसं टाकलं, कारण पाणी खराब होईल त्याच्यामुळं, पण थोडं थोडं टाकी टाकलं, कारण ऑर्गॅनिक पद्धतीचा उपयोग करायचा म्हटलं तर हे सर्व गोष्टी मी घरगुतीच पद्धतीने करत असते. बघा अगदी थोडं थोडं टाकलं याच्यामध्ये, पाणी जास्त खराब होऊ नये याच्यासाठी. आणि बघा अडेनियमलासुद्धा देते मी, छान तुम्ही गाळून घ्या, मी तर गाळला नाही, मी अशीच देत असते. माझ्या झाडांना या सर्व गोष्टींची सवय झालेली आहे आणि मी काही असंच ओबडधोबडपणे बागकाम करत असते. आणि अशा पद्धतीने झाडांना बागेमध्ये फुलं येण्यासाठी भरपूर घरगुती वस्तूंचा आपण उपयोग करू शकतो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे खत दिल्यामुळे झाडांना भरपूर असे जे गुणधर्म पाहिजे असतात ते सर्व मिळते. आणि या पद्धतीने परत मी पाणी भरून ठेवलेलं आहे बघा याच्यामध्ये, कारण भरपूर अर्क याच्यामध्ये आहे गौरीचा वगैरे. आणि या पद्धतीने खत दिल्यावर म्हटलं तुम्हालाही दाखवूया, कसं वाटलं नक्की सांगा.